शासनाच्या तिजोरीमध्ये खळखळात आहे. माजी आदिवासी विकास मंत्री के.सी. पाडवी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फक्त जिल्हा परिषद आणि नगरपालिकेपर्यंतच राहणार, के.सी. पाडवी यांचे विधान. शासनाच्या तिजोरीमध्ये खळखळात आहे. लाडकी बहीण योजना ही फक्त राजकारणासाठी आहे. सध्याच्या सरकार हे आदिवासी विरोधी सरकार आहे, त्यामुळे आदिवासींचा विकास होणार नाही असं मला वाटतं. आमच्या लाडकी बहीण योजनेला विरोध नसून सरकारने सर्वसाधारण बजेटमधून लाडके बहीण योजनेसाठी निधी खर्च करावा. राज्यात मुख्यमंत्री हुकुमशाही पद्धतीने इतर विभागांचा निधी दुसऱ्या योजनांसाठी वर्ग करत असून हा राज्यघटनेचा आणि लोकशाहीचा अपमान आहे. नीती आयोगाचा नियमाप्रमाणे राज्यात आदिवासींचा निधी मिळत नाही. यावर्षी आदिवासी विकास विभागाला 21,000 कोटी रुपयांचा निधी मिळाला. नीती आयोगाच्या नियमानुसार 9.35% निधी मिळायला हवा, मात्र प्रत्यक्षात राज्य सरकारकडून 7% निधी दिला जातो. आदिवासी विकास विभागाच्या आस्थापनेवर 18,000 कोटी रुपयांपर्यंतचा खर्च होत असतो. उरलेल्या 3,000 कोटी रुपये मध्ये विकासाच्या योजना राबविल्या जातात. त्यापैकीही जवळपास 600 कोटीपेक्षा अधिक निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळविला गेला. सरकारच्या या भूमिकेच्या विरोधात सर्वपक्षीय आदिवासी आमदारांनी एकत्र येण्याची गरज. राजकारण बाजूला ठेवून सर्व पक्षीय आदिवासी आमदारांनी एकत्र येऊन सरकारला जाब विचारावा. समाजाच्या विकासासाठी आणि समाजाच्या प्रयत्नासाठी आंदोलनाची वेळ आली तर आंदोलनाचे नेतृत्व मी स्वतः करणार, माजी मंत्री ॲडव्होकेट के.सी. पाडवी. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.